नमस्कार मित्रांनो, aai kuthe Kay karte या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच madhurani prabhulkar. काही दिवसांपूर्वीच aai kuthe Kay karte या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. मालिका संपताच अभिनेत्री madhurani prabhulkar ही वेकेशन एन्जॉय करण्यासाठी अलिबागच्या कुलाब्या किल्ल्यावरती गेलेली, पण तिथे फिरत असताना तिने एक खंत व्यक्त केलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, अभिनेत्री madhurani prabhulkar ही अलिबागच्या कुलाबा किल्ल्यावरती फिरायला गेलेली. या दरम्यानची तिने एक पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये तिने लिहिलेले आहे, कुलाबा किल्ल्यावरती किती काय काय आहे पाहण्यासाठी, भक्कम दगडी, गोड्या पाण्याच्या विहिरी, उजव्या सोंडीचा गणपती, तसेच त्या काळच्या तोफा, भवानीचे मंदिर. मला अजून माहिती हवी होती, पण हे सांगणारा एकही गाईड तिथे मला दिसला नाही, याची मला खूपच खंत वाटतेय. महाराष्ट्रात कित्येक ठिकाणी ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहेत, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणीही याच्याकडे गांभीर्याने पाहत नाही. दरम्यान अभिनेत्री madhurani prabhulkarची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री madhurani prabhulkarने शेअर केलेल्या या पोस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.